शेतकरी मित्रांनो, धुळ्याचे प्रख्यात व्यापारी मधुकर गुलाब चौधरी यांच्या जोडीचा या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. अण्णा नमस्कार, कसा केला व्यवहार आपण?
नमस्कार. 85,000ला दिले.
85,000ला व्यवहार केलेला आहे आपण. घेणारे कोण आहेत?
ये.
हे दादा आहेत का? दादा नाव काय आपल्याला?
विजय मोतीलाल चौधरी, वरखेडी.
विजय मोतीलाल चौधरी, राहणार कुठले?
चौधरी, वरखडी. वरखेडी.
वरखेडीचे. तर आपण यांना गॅरंटी काय दिली अण्णा मग?
मारक्या बशा वक्करला चालू.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत, मार्के बसेचे आपण मालक असणार आहेत.
हां, ये 10,000 रुपये.
किती रुपये बेण्यावर व्यवहार केला आपण? फक्त 10,000 रुपये. बाकी कधी देणार आहेत ते मग आता?
पुढच्या मंगळवारी.
पुढच्या मंगळवारी हाकलून पैसे देणार आहेत. दाताला कशी होती जोडी?
एक दोन दात, एक चार दात.
2 दात 4 दात. काय मग गॅरंटी यांची?
सर्व कामाची गॅरंटी.
कामाला चालू संपूर्ण आहेत. बरोबर मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत, मार्के बसेचे मालक असणार आहेत. व्यवहार चांगला आलेला आहे. 10,000 रुपये बेण्यावर व्यवहार केला आहे. पुढच्या मंगळवारी हाकलून पैसे देणार आहेत. मित्रांनो व्यवहार चांगला आलेला आहे. शेतकऱ्यांनी जोडी घेतलेली, 2 दात 4 दात गोरे होते. एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. बाजार पण चांगला भरलेला आहे आजचा. आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. अण्णा नमस्कार, कसा केला व्यवहार आपण?
नमस्कार. रोख दिले.
रोख व्यवहार झालेला आहे. किती रुपयाला केला व्यवहार आपण?
90,000.
90,000ला व्यवहार केलाय.
हां, करदात होते.
दाताला कसे होते दोघे? दाताला एक दात होते. दादा नमस्कार, कुठले आपण? ओडीचे. तर नाव काय आपल्याला?
सुरेश बाबुराव धनगर.
सुरेश बाबूराव धनगर. 90,000ला का?
हां
90,000ला व्यवहार केला. यांनी आपल्याला गॅरंटी काय दिली मग बैलांची? कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के भाषेचे आपण मालक असणार आहेत. रोख व्यवहार झालेला आहे.
हां.
बरोबर. शेतकरी मित्रांनो या ठिकाणी रोख कॅश व्यवहार झालेला आहे. 90,000ला व्यवहार केला आहे. शेतकऱ्यांनी घेतलेली. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के भाषेचे स्वतः मालक असणार आहेत. अण्णा नमस्कार, कसा केला व्यवहार आपण?
नमस्कार दादा. यांचा बदला झालेला आहे.
बैल बदला किती रुपये दिले?
19,000.
19,000 रुपये. तुम्ही घेतलाय का?
हो, आम्ही अनिल नागराज पाटील,
नाव काय आपल्याला? अनिल नगराज पाटील. राहणार कुठले आपण?
सोंदानी, वडील सोंदानी.
सोनदाण्याचे आपण. तर बैल बदल्याचा व्यवहार केलाय. कसा वाटला यांचा व्यवहार आपल्याला?
चांगला व्यवहार
व्यवहार चांगला आहे. यांनी आपल्याला गॅरंटी काय दिली मग?
हाव, पुरी गॅरंटी दिली, पुरी गॅरंटी मला की.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. मार्के भाषेचे मालक असणार आहेत. मित्रांनो व्यवहार चांगला आलेला आहे. सिंगल बैल होता. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के भाषेचे मालक होते. दाताला कसा होता अण्णा?
करदात होता.
दाताला करदात होता. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. बरोबर. अण्णा नमस्कार, कसा केला व्यवहार आपण?
नमस्कार दादा. त्यांचे बैल घेऊन बदला केलेला आहे.
बैल बदला किती रुपये दिले त्यांनी?
30,000.
30,000 रुपये देणार आहेत ते आपल्याला. दाताला कसे दोघे मग?
6-7.
दाताला हे 6-6 दात आहेत. आपण त्यांना गॅरंटी काय दिली कामाची?
सर्व कामाची गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के भाषेचे मालक असणार आहेत.
हां, मला
दादा नाव काय आपल्याला?
माझं नाव रामचंद्र सोनवणे.
कुठले राहणार आपण?
आम्ही साठी जवळ नागाय कोपरा.
असं आहे का? बैल बदला 30,000 रुपये आपण देणार आहेत. यांनी आपल्याला कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के भाषेचे मालक असणार आहेत. बरं, किती रुपये बेण्यावर करणार आपण व्यवहार?
ते आता त्यांनी 100 रुपये देणं गेले ते.
अजून देतील ते पैसे आपल्याला, बाकी आकलून पैसे मग.
हां हां.
बरोबर. कसं वाटला व्यवहार वगैरे? व्यवहार चांगला आहे. नावावर आले होते, व्यवहार चांगला आलेला आहे. बरोबर.
मित्रांनो, बैल बदला 30,000 रुपये शेतकऱ्यांनी दिलेले आहेत. व्यवहार चांगला केलेला आहे. मधुकर गुलाब चौधरी यांची दावणीतील जोडी होती मित्रांनो. अण्णा नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार दादा. 22 बैल.
22 बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी अण्णा आपल्याची?
लासूर स्टेशन.
लासूर स्टेशनची खरेदी. तर अण्णा, आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
1 रुपयावर होता.
1 रुपयावर. आणि सध्या बाजार कसे भरतात आपले?
आता जरा व्यवस्थित चालू आहे जरा.
बाजार चांगले आहेत. आता 2-3 बाजार चांगले भरणार आहेत. तर आपल्याकडे टोटल खिल्लार जोडे असतात बाजारामध्ये, पूर्ण टॉप क्वालिटीचे जोडे आपल्या दावणीला असतात.
हां हां हां.
आपली दावणी नेहमी असते, बाजार हा मंगळवारी असो कधी पण आला शेतकरी प्रॉपर या ठिकाणी आपल्याला जोड्या पाहायला भेटेल.
बाजारात तू केव्हा बी आले तरी म्हणजे
तर एक नंबर जोडीची काय लावले पण
यांचे सांगायला 1.10.
सांगायला 1,10,000 रुपये. आणि द्यायला कसे होतील?
हां, 95.
95 पर्यंत होतील. दाताला कसे दोघी मग?
हे 6-6 जाते.
6-6 दात आहेत. काय गॅरंटी वगैरे?
सर्व कामाची गॅरंटी, मार्के आबाशा सर्व.
फुल गॅरंटी. बाई माणसाची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहे. या जोडीचे 6-6 दात आहेत.
6-6 जाते.
तर काय द्या घ्यायला कसे होतील?
हे द्यायचे 90,000.
90 पर्यंत. त्यामध्ये अजून व्यवहारामध्ये थोडेफार कमी जास्त होणार आहेत.
हम्म हम्म हं
सांगायच्या किमती नसतात, शेतकरी आला तर व्यवहारामध्ये होऊन जाईल. मित्रांनो, जोडे चांगले आहे, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये व्यवहार चांगला आहे त्यांचा आला, पूर्ण कामाची गॅरंटी असणार आहे जोडे.
हम्म हम्म हम्म.
या दोघांचे 6-6 दात आहेत.
हे बी 6-6 जाते.
तर काय गॅरंटी यांची?
सर्व कामाची गॅरंटी, मार्के आबाशा सर्व
स्वतः मालक. तर काय किंमत काय आहे यांची?
यांचे सांगायला 1.5.
1,05,000. व्यवहारामध्ये होऊन जाईल कमी जास्त.
कमी जास्त होऊन जाईल.
बरोबर. तिकडे पण भरपूर जोडे आलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. हा सिंगल आहे का ना का जोडी?
जोड आहे.
जोडे काही काय द्याय गेला कसे ते?
हां, 6-6 जाते.
6-6 दात.
हां, ऑफर यांचे सांगायला 1.10 आहे, पण कमी जास्त होऊन जाईल.
ऑफर 1,10,000 रुपये. कमी जास्त व्यवहारामध्ये होऊन जाईल.
हां हां
6-6 दात आहे का? गॅरंटी वगैरे संपूर्ण मित्रांनो. जोड्या चांगल्या आहे, शेतकरीला पुरवडेला असा व्यवहार एक नंबर आहे मित्रांनो. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आले तर अजून कमी जास्त करतील ते.
हां.
या जोडीच्या अण्णा 6-6 दात आहेत.
हे 6-6 जाते. हां, सर्व कामाची गॅरंटी ना.
काय गॅरंटी वगैरे यांची? आपल्याकडे जे आपण जोडे ते संपूर्ण कामाला चालू आहेत.
कामाच्या.
आपल्याकडे जो व्यवहार होतो उदार व्यवहार होतो, कारण जोडे आपल्या गॅरंटीचे असतात.
हां, गॅरंटी.
बरोबर. व्यवहारामध्ये यांच्या मागे पण कमी जास्त होणार आहेत.
हां,
बरोबर. भरपूर जोडे आलेले आहेत मित्रांनो आज. यांची अण्णा
यांचे सांगायला 1.10.
सांगायला 1,10,000 रुपये. आणि द्यायला कशी होतील?
कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल. दाताला एक
हे कर्जात करून
दाताला एक अर्धात करून राहिले. काय गॅरंटी मग कामाची यांची?
सर्व कामाची, लोखंड्या बिखंड्या कुठे बी आपला
लोखंड्याला पण चालू आहे. बाई माणसाची कामाची पूर्ण गॅरंटी असणार मित्रांनो.
गॅरंटी.
जोडी चांगली, एक सारखी हाईट वगैरे पाहू शकता आपण, एकदम निकूब आहेत. या जोडीची अण्णा 6-6 दात आहे.
हे 6-6 जाते. हं.
कशी येत किंमत?
यांचे सांगायला 95.
सांगायला 95,000 रुपये मित्रांनो. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत.
हं.
कामाची गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण एक मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. या जोडीचे
हे फुट्ट फुट्ट घ्यायचे मग.
एक एक सिंगल सिंगल आहेत. कसे आहेत मग सिंगलला हे दोघी?
दोघांचे सांगायला 85,000 आहे.
85,000 रुपये आहेत. आणि जर सुट्टी सुट्टी गेले तर ते पण व्यवहार होणार.
कमी जास्त होऊन जाईल. हं.
आपल्याकडे बैल बदल्याचा व्यवहार पण होतो.
हो तो
जोडीमधून जर आपल्याला एक फोडून पाहिजे असेल तर तो पण होईल.
होईल.
बरोबर. या जोडीचे
हे यांचे सांगायला 90.
सांगायला 90,000 रुपये. व्यवहारामध्ये याच्या मागे पण कमी जास्त होणार आहेत.
कमी जास्त.
दाताला कसे ते दोघी?
एक करतात.
करदात आहेत. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे मित्रांनो, कामाची गॅरंटी पूर्ण असणार आहे.
हो.
त्या ठिकाणी तुम्ही हाकलून पैसे, काही टेन्शन नाही. एकदम जोडी वगैरे चांगले आलेले आहेत. त्या ठिकाणी भरपूर जोडे आलेले आहेत. अण्णा, यांचीवाली?
सहा सहा दाते.
सहा सहा दात आहेत. काय किंमत यांची मग?
यांचे सांगायला 1.5.
1,05,000 रुपये. व्यवहारामध्ये बसल्यानंतर अजून कमी जास्त होणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला 2-4 हजार रुपये कमी होतील.
कमी जास्त.
सहा सहा दाते मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के भाषेचे स्वतः मालक असणार आहेत. या जोडीचा व्यवहार आपण केलेला आहे, शेतकऱ्याला दिलेली मित्रांनो.
केलेलं आहे.
दोन दात चार दात गोरे होते. व्यवहार चांगला आहे. 10,000 रुपये बेनावर या ठिकाणी व्यवहार झालेला आहे.
फोटो काढून दादा, फोटो काढून घ्या.
तर अण्णा, आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
मधुकर गुलाब चौधरी.
Mobile number?
7030384130.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी मित्रांना जोडे घ्यायचे असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी जोडी घेतलेली मित्रांनो.